नमस्कार, न्यूज नामा बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बहुप्रतीक्षित अशा 12वी बोर्डाचा निकाल लागलेला आहे आज आणि 12वी बोर्डाचा निकाल लागल्यानंतर राज्यभर चर्चा सुरू झाली आहे, कारण राज्यामध्ये लातूर बोर्ड हे नववे आलेलं आहे, म्हणजे आपण शेवटून आपला क्रमांक आलेला आहे. त्याची चर्चा, कारण लातूर पॅटर्न आणि एकूणच लातूर पॅटर्नमधल्या विद्यार्थी, शिक्षक आणि प्राध्यापकांची चर्चा होते. त्या लातूर पॅटर्नचा टक्का घसरलेला आपल्याला दिसतोय. या संदर्भात बातचीत करण्यासाठी दोन मंडळी आपल्यासोबत उपस्थित आहेत. बोर्डाचे अध्यक्ष, लातूर बोर्डाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग सर आपल्यासोबत उपस्थित आहेत. लातूर बोर्डाच्या सचिव अनुपमा भंडारी मॅडम आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण पहिल्यांदा तेलंग सरांकडे जाऊया. सर, काय सांगाल, राज्यभर चर्चा सुरू झाली आता, कारण लातूर पॅटर्नचा गवगवा चर्चा राज्यभर देशभर असते आणि त्या टक्का घसरला यावर्षी. कसं बघता तुम्ही ह्या लातूर बोर्डाच्या यावर्षीच्या निकालाकडे?
लातूर पॅटर्न म्हणण्यापेक्षा यावर्षी जो आपला 89.46% निकाल लागलेला आहे 12वीचा विद्यार्थी, त्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यामागे कारणमीमांसा केली असता आपणास अनेक कारणं मिळू शकतात. त्यापैकी म्हणजे आर्ट्सचा निकाल, कला शाखेचा निकाल हा 77.98, तर विज्ञान शाखेचा निकाल हा 96.91 आणि कॉमर्सचा निकाल हा 90.30% लागलेला आहे.
बरोबर, आर्ट्स घसरल्यामुळे हे सगळी टक्केवारी कमी
थोडी कमी दिसून येते ती.
बरोबर.
परत गेल्या वर्षी आपण 7व्या क्रमांकाला होतो, यावर्षी 9व्या क्रमांकावर घसरलो आहोत.
बरोबर.
नक्कीच या विषयावर आम्हाला शिक्षण विभागाला, शिक्षण अधिकारी, डेप्युटी डायरेक्टर, मंडळाचे अधिकारी, त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना चिंतन करण्याची आणि कारणमीमांसा शोधण्याची आवश्यकता आहे.
बरोबर.
ती नक्कीच पूर्ण करूया आणि पुढील वाटचालीसाठी आणि पुढच्या निकालासाठी आम्ही सर्व मिळून प्रयत्न करूया, गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि टक्क्या वाढवण्यासाठी.
बरोबर यावर्षी मुलींनी बाजी मारल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. सर, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे मुलींनी लातूर विभागामध्ये 93.63% निकाल देऊन आपली मान उंचावलेली आहे. याचबरोबर मुलगे 85.99% एवढ्या टक्केवारीने उत्तीर्ण झालेले आहेत.
होय, परंतु सर लातूर बोर्डाचा विचार केला तर लातूर हे नेहमी पुढे असतं, परंतु यावर्षी धाराशिव पहिलं, नांदेड दुसरं आणि लातूर तिसरं आलेलं आहे, त्याच्यामध्ये काय सांगाल?
यामध्ये मोठा फरक नाही आहे, परंतु नक्की तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे लातूर 1 नंबरवर असते तीन जिल्ह्यांचा विचार करता, तर यावर्षी 1 नंबरवर धाराशिव 92.32% आणि नांदेड 90.82% आणि लातूर हा 86.68% एवढा निकाल लागलेला आहे.
धाराशिव काय सांगाल, म्हणजे किती कॉपी प्रकरणे झाली होती, त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आली आणि आता दहावीच्या निकालांकडे कसं बघता, प्रतीक्षा सुरू आहे, त्याची काय तयारी आहे, काय सांगाल?
हां,
आणि सर्वात महत्त्वाचं सर की या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अपयश आलं आहे किंवा कमी मार्क्स मिळालेले आहेत त्यांना तुमचं शेवटचं आव्हान काय असणार आहे? वडिलकीच्या नात्यानं एक उत्तम शिक्षक म्हणून, बोर्डाचे अध्यक्ष म्हणून त्यांनाही तुम्ही आव्हान कराच, परंतु कॉपीची किती प्रकरणे झाली आणि त्याच्यावर काय शिक्षा झाली हे सांगा आणि नंतर आव्हान करा सर.
उच्च माध्यमिकची कॉपीची 38 प्रकरणं तिन्ही जिल्ह्यांमधून प्राप्त झाली होती. त्यावर चौकशी अधिकारी नेमून तदर्थ या मीटिंगमध्ये ती ठेवून राज्य मंडळाकडे निकालासाठी ती देण्यात आली आणि त्यांचा निकाल जाहीर झालेला आहे. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना यश मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी खचून न जाता लगेच जुलै ऑगस्टमध्ये आपणास सप्लिमेंटरीची परीक्षा देता येते आणि मुलांनो त्यासाठी आपण गेले वर्षी जसा नापासाचा शिक्का पुसून टाका राबवलेला होता उपक्रम, त्याचा नक्कीच फायदा झाला होता. यश अपयश हे होत असते, परंतु आपणास संधी मात्र पुढे उपलब्ध आहे. एक महिन्यामध्ये आपण जुलै महिन्यामध्ये ही परीक्षा घेणार आहोत. त्या परीक्षेचा फॉर्म भरावा आणि नव्याने उमेदीला लागावे, हीच मला या विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगण्याची.
कारण हा निकाल म्हणजेच आयुष्य नाही, अजून पुढे खूप काही आहे मुलांना करण्यासाठी, त्याच्यामुळं मुलांनी खचून न जाता पुन्हा उमेदीनं प्रयत्न करावेत असं तुमचं म्हणणं असणार आहे.
नक्कीच उमेद ही सोडूच नये, नक्कीच सोडू नये आणि सर्व काही सर्वेसर्वा हा निकाल असतो असं नाही आहे सर.
येस, बरोबर आहे सर. येस, सुधाकर तेलंग सरांनी दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. राज्यात आपण नववे का आलो, लातूर बोर्ड राज्यात नववे का आलं, तर त्याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन सर्वांनाच आम्हाला करावं लागेल. शिक्षण क्षेत्रातल्या या धुरीणांना, शिक्षकांना, प्राध्यापकांना आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या मंडळींना, त्याचबरोबर ज्यांना कमी मार्क्स मिळालेले आहेत किंवा जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत तर त्यांनी खचून न जाता पुन्हा जोमाने प्रयत्न करावेत, कारण हा निकाल म्हणजेच आयुष्य नव्हे, अजून आणखीन पुढे तुमचं आयुष्य हे खूप मोठं आहे, तर जिद्दीने आपण सामोरे जा येणाऱ्या संकटाला, असं सरांनी सांगितलं आहे. Camera person Santosh Mane sir, Ismail Shaikh, news Nama, Latur.